नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जिमखाना असोसिएशन यांचेकडून सालाबादप्रमाणे P P L भव्य क्रिकेट स्पर्धांचे आयोजन. या प्रसंगी माननीय श्री नितीन तारोळकर, जिल्हा क्रीडा अधिकारी, माननीय श्री अविनाश माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वाठा स्टेशन, तसेच मानव विकास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री सागर लेंबे व आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एका गावातील एकी राहील आणि एकच संघ दुसऱ्या गावातून यावा आणि तो संघ मजबूत असावा. अशा प्रकारचे हे सोडून त्या स्पर्धेचं उद्घाटन होते. रंगीबेरंगी असे क्रिकेटमध्ये जे कसे बदल होतात तसे तसे प्रत्येक वर्षी पिंपरी जिमखाना आपल्या या नियोजनात बदल करत गेलेला आहे. त्यामुळे ही स्पर्धा आगळी वेगळी मोठी होते आणि एक नियोजकच अशी एक स्पर्धा. या सामन्याचं पिंपरी जिमखान्याचे सचिव सदस्य यासाठी अहोरात्र झटत असतात आणि सहा दिवस सहा दिवसाचा हा महाकुंभ क्रिकेट मेळा याला आपण या ठिकाणी आणि स्पर्धा ही आगळी. त्यामुळे आपण एक अतिशय चांगल्या प्रकारचे सामना.